नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात कंधार तालुक्यातील. कंधार तालुक्यातील वंजारवाडी या गावामध्ये लंपी आजाराने थैमान घातले असून अनेक शेतकऱ्यांची जनावरे दगावली आहेत. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून कोणतीही दखल घेतली नसल्यामुळे सहसंपादक तथा कंधार प्रतिनिधी ज्ञानेश्वर कांगणे यांनी संपर्क साधला आहे. पाहूयात सविस्तर बातमीपत्र.
प्रमाणे त्याची किंमत आहे. पन्नास हजार रुपये त्या औषध पाण्याचा त्याच्यावर खर्च झालाय, बरोबर आहे?
हो सर. हो सर.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर कागणे, पत्रकार, मराठवाडा लाईव्ह. बातमी आहे कंधार तालुक्यातील वंजरवाडी या गावची. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आले असता त्याचबरोबर जनावरावर लंपी या आजाराचे संकट आले आहे. वंजरवाडी या गावामध्ये आत्तापर्यंत या एका महिन्यामध्ये दहा ते पंधरा जनावरं दगावली आहेत. जवळपास पंधरा जनावरे दगावलेली आहेत. आणि कंधार येथील एक नामवंत झोलाछाप डॉक्टर जायभाये डॉक्टर आपल्या स्वतःच्या मेडिकलमधून पन्नास पन्नास हजार रुपयाची औषधी देऊन शेतकऱ्यांची लूट करतो. याकडे प्रशासन लक्ष देणार का? त्याचबरोबर आतापर्यंत या गावामध्ये एकही वैद्यकीय अधिकारी पेशंटची तपासणी करण्यासाठी गेलेला नाही. कंधार हे लाल कंधारीचं उगमस्थान असून केवळ आतापर्यंतच्या काळामध्ये या दहा वर्षामध्ये केवळ या कंधारच्या अधिकाऱ्यांनी इथली लाल कंधारी बुडवण्याचा प्रयत्न केला. त्याचेच उदाहरण म्हणावे की काय, आमच्या लहानपणीच्या काळामध्ये डॉक्टर सरदेशपांडे, डॉक्टर धर्माधिकारी अशी डॉक्टर होऊन गेली. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांची चटणी भाकर खाऊन पैसे न घेता कित्येक लोकांची जनावरं वाचली, कित्येक लोकांची सेवा केली, त्यांच्या जनावरांची सेवा करून त्यांना व्यव सुविधा दिल्या. परंतु सध्याचे कंधारच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे केवळ बोगस डॉक्टर आपल्या हाताशी धरून आपले काम भागून nandedहून ये जा करून आपली ड्युटी भागवत आहेत. वंजरवाडी या गावची परिस्थिती पाहिली तर या गावातील लोक सांगताना अक्षरशः यांच्या डोळ्यातून अश्रू ढाळत होते. जनावराला स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळून जर ते मृत्युमुखी पडलं असेल तर या डुप्लिकेट डॉक्टरला, बोगस डॉक्टरला, बोगस जायभाये डॉक्टरला कधी कळणार की आपण पन्नास पन्नास हजाराची औषधी देऊन यांचा तळतळाट आपण कुठे फेडणार? याच्या वेदना या डॉक्टरला होणार का? आणि प्रशासन या जायभाये डॉक्टरवर खरंच कारवाई करणार का?
नमस्कार.
नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी परमेश्वर गीते, ग्रामपंचायत वंजारवाडी.
तुमच्या वंजारवाडी परिसरामध्ये जे आज शेतकऱ्यावर जे संकट आलेलं आहे ते लंपी नावाच्या आजारानं या ठिकाणी पशु, जनावरं, बैल दगावतायत, मरतायत. आताच आपण काही शेतकऱ्याच्या कुटुंबाला भेटी दिल्या तर तिथं जनावर दगावलेला प्रकार आढळला, तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
साहेब, मी हे ह्या वर्षी तर आलाच, पण गेल्या वर्षी सुद्धा हे रोग आला आणि प्रत्येक वेळेस ह्या वेळेस रोग येते त्यावेळेस मी तालुक्यावर जे डॉक्टर साहेब आहेत त्याच्याशी संपर्क साधला. मी गेल्या वर्षी तर जिल्ह्याला जे बसतात आपले पशु वैद्यकीय अधिकारी त्याच्याशी संपर्क साधला आणि ते फक्त तिथून फोनवर बोलतात. आणि इथं जे आपण तालुक्यावरले जे डॉक्टर आहेत ते त्याच्यामधला एक कंपाऊंडर म्हणून साहेब आहे म्हणून आहे, ते येतो आणि जातो. पण मेन जे अधिकारी आहेत किंवा हे रोग कशामुळे आला आणि ह्याचं संशोधन का आहे, गेल्या वर्षी सुद्धा सर गावामध्ये कसं आहे, अल्पउदारक शेतकरी आहेत आणि अल्पउदारक शेतकऱ्यामध्ये दोन दोन लाखाची दीड दीड लाखाची हे बैल घेणं परवडत नाही. त्याच्यामधून त्याचा माल जरी दीड लाखाचा होता असेल तर त्याचा दोन लाखाचा बैल जातो. आणि अशामध्ये हे जे प्रशासकीय असतील, कोणी जे अधिकारी आहेत ते इथं गावाकडे फिरकून यायला तयार नाहीत. आणि आम्ही किती जाऊ जाऊ किंवा त्याला कंप्लेंट देऊ सुद्धा ते इकडं बघण्यासाठी तयार नाही.
तुम्हाला हे म्हणायचंय काय, जर या ठिकाणाच्या डॉक्टरांनी त्यातल्या इथं जर आले असते, पाहिलं असतं तर आमचे जनावर गेले.
हो ना, हो ना सर, त्याच्यात जर इथं येऊन जर ते प्रत्येक टीम जर आली असती तर ह्या रोग हे लंपी कशा झाला, जसं की मागं जे व्हायरस सुटलं कोरोनाचं त्याच्यावर जशी लस निघाली तशी ह्या लंपीवर काहीतरी ह्या प्रशासनानं येऊन किंवा हे बघून हे केलं असतं. साहेब, आपण करून करून काय विनंतीच करणार आहोत त्याच्या पुढे, त्याच्या पुढे तर आपण तो कुठले हे नाही. आणि माझी तळमळ जी माझ्या गावातल्या शेतकऱ्याची आहे, माझ्या जे हे गाववाल्याची आहे, त्याला काय करणार, डोळ्यामधून अश्रू येतील इतकं तळमळणं माझ्या परिणामी ते तेवढं झटतो. त्याच्यानंतर हे पूर्ण हे काम जे डॉक्टराचं आणि प्रशासकीयाचं आहे. आज तुम्हाला सांगतो कुठं तर ते आवश्यक तालुक्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेत जे आता चालू आहे, बैला माणसानं आऊत ओढल्यामुळे त्याला ते बैल जोडी दिली. पण म्हणजे गेल्या वर्षीपासून माझ्या गावामध्ये जे बैल मरतात इकडं कोणी कोणी बघायला तयार नाही, किंवा प्रशासकीय असेल काही असेल. मी विनंती करून सांगितले की बाबा लस तर पाठवा लवकर. ज्यावेळेस सुरुवात झाली ती बैलाला की हे व्हायरस येण्यासाठी, त्यावेळेस मी विनंती केली डॉक्टर साहेबांना माझ्या कॉन्टॅक्ट काढा माझ्या फोनमधून, त्याला कॉल केलेला आहे, ते लस याची आहे बाकी उद्या देऊ परवा देऊ असे ते टाळाटाळ करून ते नव्हतं. मेन अधिकारी कोणी आला नाही आणि ह्या रोगाचा तपास केला नाही साहेब.
टाळाटाळ केल्यामुळे असे एकूण किती जनावर दगावले जातात?
आतापर्यंत दहा पंधरा ते जनावर दगावलेले आहेत साहेब.
साधारणतः किती लाखाचं नुकसान आहे?
आता बघा साहेब, पंचवीस तीस लाखाचा आहे आणि हे सामान्य शेतकऱ्याला हे सहन होणारी गोष्ट नाही.
क्या बात.
म्हणजे एकच विनंती आहे की ह्या मुख्यमंत्री साहेब असतील हे हे लक्ष द्यावं इकडे वंजारवाडीकडे आणि माझ्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा प्रयत्न करावा साहेब.